मनोज जरांगे पाटील हे अतिरेकी आहेत का? इति उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं हे वक्तव्य आहे. त्यांनी प्रश्न केला कोणाला? देवेंद्र फडणवीस यांना. ते अतिरेकी आहेत का? मित्रांनो, ते अतिरेकी आहेत का हे आपण पडताळून बघूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जो प्रश्न उपस्थित केला आहे उद्धव ठाकरे यांनी की मनोज जरांगे पाटील हे अतिरेकी आहेत का, त्यांच्यावरती SIT नेमली म्हणून. SIT कोणी नेमली तर गृहमंत्री, वर्तमान गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमली म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला. बरेच जणांनी त्याला विरोध करतायत, बरेच जण त्याला समर्थन करतायत. आता आपण जाणून घेऊया मनोज जरांगे पाटील हे अतिरेकी आहेत का. मित्रांनो, हे जे आरक्षण आहे ना, या आरक्षणासाठी जे प्रयत्न केले जात आहेत त्याच्यासाठी हे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये बसले होते उपोषणाला. त्यानंतर त्यांनी काय उन्माद केला हे आता हळूहळू बाहेर येतेच आहे. त्याच्यावर आता मी चर्चा करणार नाही आहे. तेच विषय मागच्या व्हिडिओमध्ये त्याची मी वक्तव्य केलेलं आहे. आता ते अतिरेकी आहेत का हे समजून घेऊया आपण. मित्रांनो, त्यांनी सुरुवातीला काय मागणी केली की कुणबी या समाज म्हणून घोषित करा. कोणाला? मराठ्यांना. आणि सरसकट सर्वांना काय द्या? प्रमाणपत्र द्या कुणबीचे, कुणबी या समाजाचे, आणि OBCमधून त्यांना आरक्षण द्या. मित्रांनो, हे शक्य आहे का? हे शक्य नाही आहे. हे नियमामध्ये कायद्याने शक्य नाही आहे, हक्काने सुद्धा शक्य नाही आहे. हे का करण्याचा प्रयत्न केला? OBC आणि मराठ्यांमध्ये काय दुश्मनी निर्माण करायची, वाद निर्माण करायचा, या दोन समाजामध्ये फूट पाडायची, हा एक सरळ साधा प्रश्न आहे. हा सरळ साधा एक प्रयत्न आहे. तरीसुद्धा वर्तमान सरकारने काय केलं, एक आयोग नेमला, एका निवृत्त न्यायाधीशाला त्या आयोगाचे अध्यक्ष बनवले आणि काय शोधायला लावलं की मराठ्यांमध्ये खरोखरच कुणबी आहेत का, म्हणजे त्यांचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न केला. इतिहासामध्ये त्यांची नोंद आहे का, ते कुणबी आहेत, त्यांच्या पूर्वजांचा इतिहास शोधायला सुरुवात केली. आणि त्यावेळी निदर्शनात आलं की हां, काही मराठ्यांची काही मराठ्यांची ते पुरावे सापडले. मग जाहीर केलं सरकारने की तुम्ही तुमचे पुरावे सादर करू शकता इतिहासामध्ये जाऊन, पूर्वजांकडचे तुमचे प्रमाणपत्र देऊन किंवा तुमचे नातेसंबंधी जे आहेत, नातेवाईक आहेत त्यांच्या संबंधातून, तुमच्या कुटुंबाच्या संबंधातून, तुमच्या कुटुंबांच्या संबंधातून, तुमच्या परिवाराच्या संबंधातून, तुमच्या नातेवाईकांच्या संबंधातून तुम्ही कुणबी हे प्रमाणपत्र म्हणजे कुणबी आहात हे काय करू शकता, दाखवू शकता, प्रूव्ह करू शकता की आम्ही कुणबी आहोत. जर हे तुम्ही देऊ शकलात, पुरावे देऊ शकलात तर कुणबी हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळेल, कुणबी हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळेल असं जाहीर केलं. मित्रांनो, हे जाहीर कुठे केलं? ज्यावेळी अंतरवाली सराटीमधून हे उपोषणामध्ये बसलेले जरांगे पाटील नवीन मुंबईमध्ये येऊन पोचले त्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी नवीन मुंबईमध्ये जाऊन त्या मंचावर जाऊन हे जाहीर केलं. त्यावेळी हे जरांगे पाटील आणि हातवारे केलेत आणि आम्ही जिंकलो या आविर्भावात ते परत पाठी गेले आणि परत पाठी जाऊन परत त्यांनी काय केलं, उपोषणाला सुरुवात केली. मित्रांनो बघा, जिंकलो, सर्व मिळालं असं जाहीर केलं आणि त्यानंतर परत जाऊन उपोषण करतात. मग आता कसला उपोषण? ठीक आहे, आणखीन काही गोष्टी राहिल्या असतील म्हणून त्यांनी उपोषण केलं असं आपण मान्य करू आणि ते उपोषणाला बसले. पण हे सर्व करताना त्यांच्या जिभेची लगाम सुटली होती, त्यांच्या जिभेची लगाम सुटली होती. त्यांनी अतिरेकपणा केला. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप लावले, त्यांना शिव्यागाळ केली, अतिरेक केला, मर्यादा उल्लंघन केलं, अतिरेक केला. मी शब्द वापरतोय लक्षात घ्या मित्रांनो, अतिरेक केला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्यांनी ते बरळायला लागले, अगदी लगाम सोडून हा अतिरेक केला त्यांनी. आणि हे करताना परत जाऊन त्यांनी उपोषण केलं, सुरुवात केली. का तर नाही, आता सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते सुद्धा ह्या वर्तमान सरकारने मान्य केलं आणि 10% आरक्षण बहाल केलं. 10% आरक्षण बहाल केलं. कुठे केलं तर स्पेशल अधिवेशन आणून, स्पेशल अधिवेशन आणून त्यांनी त्या अधिवेशनामध्ये सर्वसंमत विरोधी आणि जे सरकारमध्ये आहेत, सरकार आणि विरोधी या सर्वांनी मिळून ते संमत केलं, पास केलं आणि जाहीर केलं. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सरसकट पाहिजे ते सुद्धा तुम्हाला मिळालं. मग इथे तुम्ही थांबायला हवे होते, पण ते थांबलेत का? नाही. त्यानंतर ते गरळ ओकतच राहिले, ते गरळ ओकतच राहिले. काय? कोणाच्या विरोधात? एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात. त्या सरकारमध्ये आणखीन एक व्यक्ती आहे उपमुख्यमंत्री म्हणून, ते म्हणजे कोण? अजितदादा पवार. पण तुम्हाला एवढ्या सगळ्या ह्याच्या प्रकारामध्ये, ह्या सगळ्या राजकारणामध्ये, ह्या सगळ्या प्रकारामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधात त्यांनी ब्र काढला का? तुम्हाला दिसला का? नाही दिसला. ना शरद पवारांच्या विरोधात, ना त्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात, ना उद्धव ठाकरे यांच्या विरोधात. त्यांनी जी वक्तव्य केली लगाम सोडून, अतिरेक करून, ती देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात. त्यांनी अगदी नरेंद्र मोदींना सुद्धा त्याच्यात खेचून आणलं, त्यांच्या विरोधात सुद्धा त्यांनी अपशब्द वापरले, अतिरेक केला. ही अतिरेकी आहे की नाही हे आपण पडताळतोय. मित्रांनो, इथपर्यंत झालं, ठीक आहे. ज्यावेळी रायगडावर जाऊन त्यांचे सर्वे सर्वा शरद पवार राजकारण करून खाली उतरलेत, त्याबरोबर परत ते निघालेत, अगदी पाणी प्यालेत, सरबत प्यालेत, अगदी मस्तपैकी जेवलेत, त्यांनी उपोषण सोडलं आणि ताजेतवाने होऊन ते परत मुंबईकडे यायला निघाले. आणि त्यांनी काय केले? इशारे दिले, धमक्या दिल्या देवेंद्र फडणवीस यांना, सागर बंगल्यावर येतो, गोळी मारून दाखवा, सर्व बामणांना आम्ही संपवून दाखवतो, सर्व बामणांना महाराष्ट्रातून आम्ही संपवतो, असे त्यांचे समर्थक बोलून गेले. ही भाषा त्यांचीच होती. कारण बामण हा उल्लेख कोणी केला? जरांगे पाटील यांनी. हा बामण, या बामणाने तुम्ही त्यांची सगळी वक्तव्य ऐकलीच असाल, आता ते तुम्हाला परत सांगण्याची काय आवश्यकता नाही आहे. हा अतिरेक, हा एक अतिरेकपणा आहे. आणि एवढं होऊन आता ते परत काय म्हणतायत? सरसकट सर्वांना 50% OBCमधून काय द्या? आरक्षण द्या. सरसकट सर्वांना OBCमधून आरक्षण द्या. मित्रांनो, अतिरेक, तुम्ही म्हणता अतिरेकी, अतिरेकी म्हणजे एखादा बॉम्ब टाकतोय, बॉम्ब टाकून विध्वंस करणारा, गोळ्या घालून विध्वंस करणारा, हत्या करणारा, म्हणजे हत्यारा घेऊन, एखादा हत्यार घेऊन हत्या करणाराच फक्त अतिरेकी नसतो. अतिरेकचा अर्थ काय? अतिरेक, अतिरेक करणं, अति करणं, जास्त करणं, अति तेथे माती करणं, त्याला म्हणतात अतिरेकी.
त्याला म्हणतात अतिरेकी. अतिरेकी म्हणजे फक्त शस्त्र करून हत्या करणारा नव्हे, आपल्या शब्दातून, आपल्या वक्तव्यातून, आपल्या विचारातून जो हत्या करतो तो सुद्धा अतिरेकी झाला. आणि अशी ही व्यक्ती आहे कोण? जरांगे पाटील. ते काय करतायत? आपल्या शब्दातून, आपल्या बोलीभाषेतून, आपल्या वक्तव्यातून शिव्या घालतायत, वैयक्तिक स्वरूपात आरोप करतायत, वैयक्तिक स्वरूपात त्यांच्यावरती ठपके ठेवतायत, वैयक्तिक स्वरूपात त्यांना शिव्या घालतायत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या आया बहिणीसुद्धा काढल्या त्यांनी, म्हणजे त्यांच्या पत्नीपर्यंत ते गेलेत, त्यांच्या मुलीपर्यंतसुद्धा ते गेलेत. म्हणजे हा किती अतिरेक आहे मित्रांनो. एखाद्या वेळेस एखाद्या हत्याराने एखाद्याचा हत्या केली ते परवडलं, एखादा व्यक्तीच त्याच्यात मारला जातो, एखादी व्यक्ती त्याच्यात मृत्यू होते. पण शब्दातून निघालेले जे हत्यार आहेत, शब्दातून निघालेले जे वार आहेत, शब्दाचा जो हत्यार म्हणून वापर केला जातो त्यामुळे अनेक जणांची हत्या होते, अनेक जण घायाळ होतात, अनेक जण रक्तबंबाळ होतात त्या हत्यारातून. आणि असे ते हत्यार स्वरूपी वक्तव्य, ते बोल, शब्द ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुखातून निघालेले आहेत. आणि ते पण कुठे? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या खाली बसून. म्हणजे जे रयतेचे, हिंदवी स्वराज्याचे जनते, जाणते राजे यांच्या त्या प्रतिमेखाली बसून ही व्यक्ती अशा प्रकारची भाषा करते. बरेच जण काय म्हणतायत, ते एका साध्या घरात राहत आहेत, पत्र्याच्या घरात राहत आहेत, त्यांची 2-4 एकरच जमीन आहे, असे बोलणारे सुद्धा त्यांचे समर्थक आहेत. मित्रांनो, तुम्ही गरीब आहात, तुमचे 2-4 एकरच हे आहे म्हणून तुम्हाला काय तोंडाला येईल ते बरळायला दिलं जाईल का? तुम्ही कोणाबद्दल काही बोलू शकता का? तुम्ही अतिरेक मागू शकता का? आता ते अतिरेक करतायत. हा अतिरेक काय आहे? तर OBC आणि मराठ्यामध्ये दुफळी निर्माण करणं, वाद निर्माण करणं. त्यांना एकच गोष्ट करायची, ती म्हणजे समाजामध्ये दंगल घडवून आणणं, समाजामध्ये दंगल घडवून आणणं. जर ही गोष्ट मान्य केली, ते म्हणतायत तसं सरसकट सर्वांना 50% OBCमधून आरक्षण द्या, तर OBC आणि मराठा यांच्यामध्ये दंगल निर्माण होईल आणि जे कायद्याने नियमाने होऊ शकत नाही. हे बाबासाहेब आंबेडकर घटना नेते, घटनाकार बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्यानुसार त्यांच्या नियमानुसार ही गोष्ट शक्य नाही आहे, कायद्यानुसार ही गोष्ट शक्य नाही आहे. मग जी गोष्ट कायद्याने, नियमाने आणि हक्काने शक्य नाही आहे ती गोष्ट कशी काय दिली जाईल? एखादा बालहट्ट करतोय, ठीक आहे, बालहट्ट करतोय, बाबा मला हे हवं आहे ते हवं आहे, ज्या गोष्टी शक्य आहेत त्या दिल्या जातील, बालहट्ट. पण तो बालहट्टचा अतिरेक ज्यावेळी होतो आणि तो म्हणेल ना मला चंद्रच हवा, मला तो चंद्र काढूनच द्या, तर ते शक्य आहे का? जी गोष्ट अशक्य आहे कायद्याने, नियमाने आणि हक्काने, ती गोष्ट कशी काय शक्य होईल? म्हणजे हा झाला अतिरेकपणा. मग ते बालहट्ट नाही झालं, ते बालहट्ट नाही झाला, तो अतिरेकपणा झाला. त्याला आपण गरीब नाही संबोधू शकत, अशा व्यक्तीला आपण गरीब संबोधू शकत नाही. गरीब असेल म्हणून त्यांनी तोंडाला येईल ते बोलू नये, अतिरेक करू नये, त्यांनी मर्यादेत राहून बोलावं, त्यांनी मर्यादेत राहून बोलावं. मित्रांनो, एखादा सामान्य व्यक्ती अशी भाषा वापरू शकतो का जी भाषा ह्या जरांगे पाटील यांनी आज तग्यात वापरली, आज तग्यात, आजच्या दिवसात तग्यात जी वापरली ती भाषा एखादा सामान्य व्यक्ती चौकात उभा राहून बोलू शकतो का? तो एवढा धजवेल का? जर तो सामान्य असेल तर, तो गरीब असेल तर नाही बोलू शकत मित्रांनो. त्याच्या मागे एखादी शक्ती असेल, एखाद्याचं पाठबळ असेल तर तो बोलू शकतो, कोणाच्या तरी जीवावरती, कोणाच्या तरी ताकदीवरती. मित्रांनो, लक्षात आलं का? अंगाने एकदम सडपातळ आहे, गरीब आहे आणि तो ह्या आवेशात, ह्या आविर्भावात बोलतोय, आव्हानं देतोय, दंड थोपटतोय, अशी व्यक्ती बोलू शकते का? अतिरेक करू शकते का? नाही करू शकत. तुमचं काय मत आहे, तुमचे काय विचार आहेत, कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, ती अतिरेक का करते? त्याच्या मागे कोणाचं तरी पाठबळ आहे, कोणाचा तरी वरदहस्त आहे आणि तोच वरदहस्त आता शोधून काढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ती SIT नेमलेली आहे. या अतिरेक्याला आता जेरबंद करणं गरजेचं आहे. हा अतिरेकीच आहे, ही जी व्यक्ती आहे हे अतिरेकीच आहे. बरोबर बोलला तुम्ही उद्धव ठाकरे, तो अतिरेकी आहे का हा प्रश्न केलात, त्याचं मी उत्तर देतोय, त्याचं मी हे उत्तर देतोय. जरांगे पाटील ही व्यक्ती अतिरेकीच आहे, कारण त्यांनी आतापर्यंत फक्त अतिरेक केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? 5 वर्षात जे प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केलेत मराठा आरक्षण टिकवण्यासाठी, ते प्रयत्न परत आलेल्या ह्या 2.5 वर्षात ते करणार नाहीत का? करणार, हे शक्य होतं, हे 100% सत्य आहे, ते करणार होतेच. आणि ह्याची कुणकुण त्यांच्या विरोधकांना लागली होती, त्यांच्या विरोधकांना लागली होती. तुम्ही समजून घ्या विरोधक कोण आहेत. सापळा रचणारे, त्यांच्या विरोधात सापळा रचणारे त्यांचे विरोधक, त्यांनाही कुणकुण लागली होती, म्हणून त्यांनी हा बागुलबुवा निर्माण केला. कोण? जरांगे पाटील.
मित्रांनो, लक्षात आलं का? हे जरांगे पाटील जरी उपोषणाला बसले नसते तर 100% मी तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस यांनी हे आरक्षण जाहीर केलं असतं. त्याची त्यांनी तयारी केली होती. हे ते जरांगे बसले म्हणून तयारी नाही केली आहे, कारण येणाऱ्या काळात त्यांना जनतेला सामोरं जायचं होतं, त्यांना जनतेला सामोरं जायचं होतं, त्या मराठ्यांना सामोरं जायचं होतं, म्हणून ह्यांनी ती तयारी केली होती आणि त्यांनी योग्य वेळेवरती हे जाहीर केलेलं आहे. योग्य वेळेवरती जाहीर केलं आहे, कारण आता निवडणूक होत आहेत. शेवटी हे राजकारण आहे, शेवटी राजकारण आहे आणि त्याचा फायदा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे जे अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे उचलणारच ह्या गोष्टीचा फायदा, कारण त्यांना महाराष्ट्रामधून निवडून यायचं आहे, लोकसभेमध्ये सुद्धा आणि राज्यसभेमध्ये सुद्धा. त्यामुळे ही 100% गोष्ट होणारच होती. हे मी तुमच्यासमोर एक काय करतोय, ब्रेकिंग न्यूज देतोय असं समजा की तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देतोय. ही गोष्ट अस्तित्वात येणार होती. जे आता आरक्षण दिलं गेलं आहे त्या ज्या स्वरूपात त्याच स्वरूपात हे आरक्षण मिळणार होतं, जरी या आरक्षणासाठी आंदोलन नाही झालं असतं तरीसुद्धा, पण हे आंदोलन केलं गेलं आणि आता यांचे मुखवटे उतरवले जाणार आहेत SIT स्थापन करून. यांचे आता वस्त्रहरण होणार आहे. हे जे काय महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात जे काय राजकारण चालू आहे त्याचं आता वस्त्रहरण होईल. 2019पासून 2.5 वर्ष जे राज्य केलं उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसने मिळून, त्याचं वस्त्रहरण होणार आहे. आणि त्याच्यानंतर आता जे चाललं आहे राजकारण विरोधात बसून, त्याचं वस्त्रहरण होणार आहे, त्याचे मुखवटे उतरवले जाणार आहेत आणि जनतेसमोर येणार आहे. हे अतिरेकीच आहेत आणि मी सिद्ध केलेलं आहे. कोण? मनोज जरांगे पाटील. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.